नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका करणारे गाणं ट्विट केल्यानंतर शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला आहे. राज्यभरात कुणाल कामरा विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन छेडलं आहे. आज कल्याण पूर्व काटेमानवली परिसरात शिवसेना शिंदे गटाचा महिला आघाडीने जोरदार घोषणाबाजी करत कुणाल कामरा याचा निषेध नोंदवला. यावेळी कुणाल कामरा याच्या प्रतिकात्मक फोटोला जोडेमार आंदोलन देखील करण्यात आले. आंदोलनादरम्यान कुणाल कामरा याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, जर तो महाराष्ट्रात आला तर त्याला जिथे भेटेल तिथे तुडवू असा इशारा देखील शिंदे गटाच्या महिला आघाडीने दिला आहे.
आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर हा शिंतोडे उडा उडवणारा हा कामरा कामरा का ठामरा याला कोणीतरी त्या संजय राऊत साहेब यांनी पुढे केलंय आणि काहीतरी दुसरीकडे लक्ष, जे आता विधानसभेत चाललेलं होतं, जो गोंधळ चाललेला होता, हे विचलित लक्ष करण्यासाठी त्यांनी ह्या कामराला आणलेलं आहे. आणि गेल्या अडीच वर्षामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे केलेलं काम आहे, लोकांमध्ये जी त्यांची लोकप्रियता आहे, हे आता त्यांना डळमळीत होते. अनेक महिला, अनेक ह्या महिला भाऊ म्हणून त्यांना त्यांनी निवडून दिलं आणि विधानसभेत एवढं मताधिक्य दिलं, हे फक्त ह्या लाडक्या बहिणींमुळे बोलं. इतर जी कामं केली, विकासाची कामं केली, ज्या योजना आहेत त्याची कामं केली आणि म्हणून यांना हे सगळं पोटात ढवळतंय, म्हणून या कामरासारख्या ह्या भडव्याला पुढे आणून काहीतरी करायचं म्हणून हे करतायत. परंतु आम्ही सगळ्या महिला आघाडी निषेध करतो यांना. याला कामराला तर आम्ही आलं तर तुडवल्याशिवाय राहणार नाही, त्याला महाराष्ट्रात प्रवेश करून सुद्धा देणार नाही. आता भगोड्यासारखा पळून गेलेला आहे, त्याला त्याला कुठे त्याच्या गावाला त्याने जायचं, परत जर इकडे आलं तर आमची महिला आघाडी त्याला तुडवल्याशिवाय राहणार नाही.
जा तामिळनाडूत म्हणावं तुझ्या जायचा राहणारच नाही. आज जर आपण बघितलं, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये जो कुणी महिलांचा सन्मान केला असेल ते फक्त आणि फक्त एकनाथजी शिंदे साहेबांनी. आणि ह्या बहिणींचा जो भाऊ आहे, ज्यांना महाराष्ट्राच्या सर्व महिला भाऊ म्हणतात, असे जे एकनाथजी शिंदे साहेब आहेत त्यांच्या विरोधात हे जे कामरा म्हणून जो आहे, आता शिव्या येतात तोंडापणे, पण आम्ही सुसंस्कृत महिला म्हणून त्या शिव्या देऊ शकत नाही. अशा नालायक माणसाने असं चुकीचं वक्तव्य गाण्यातून व्यक्त केलं, त्याची लायकी नसताना तो साहेबांबरोबर बोलला. त्याची हिंमत असेल तर कल्याण शहरामध्ये येऊन दाखवावं त्याने. आणि महाराष्ट्रातही आमची शिवसेनेची महिला आघाडी आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्याला पूर्ण महाराष्ट्रात फिरू देणार नाही. त्याची हिंमत असेल तर त्यांनी महाराष्ट्रात फिरून जायला त्याची जागा आम्ही दाखवून देऊ त्याला. कारण साहेबांच्या ज्या भावाच्या बहिणींच्या भावाच्या विरोधात जो कोणी बोलेल त्याला महिला आघाडी अशीच जागा दाखवून देईल, त्यांना जा रस्त्याने फिरून पण देणार नाही शिवसेनेची महिला आघाडी आणि महाराष्ट्राच्या सगळ्या लाडक्या बहिणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या.
हा एसी.
या ना अशा या ना
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासारख्या सूर्यासारख्या तळपणाऱ्या सूर्यावरती जर तो कुणाल कामरा आणि संजय राऊत थुंकण्याचा प्रयत्न करत असेल तर संजय राऊतांना एकच इशारा आहे कल्याण पूर्व महिला आघाडीचा की अरे मूर्खा, तुझ्याकडे कोणीच शिवसैनिक राहिले नाही, तू बांडगुळांना तयार करून आणि संजय शिव आमच्या एक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर जर थुंकण्याचा प्रयत्न करत असेल तर ते तुझ्याच तोंडावर पडणार आहे. आणि कल्याण पूर्वेमधून आम्ही इशारा देतो की तुलाच काय, त्या कुणाल कामराला काय, पण संजय राऊतांना सुद्धा कल्याण पूर्वेमध्ये त्यांनी जर सभा दाखवणार किंवा मीटिंग जरी आयोजित केली तर त्याचा काळे झेंडे लावून निषेध करू आणि येऊच देणार नाही, पाय ठेवू देणार नाही.
कल्याण शहरात येऊन येऊनच देणार नाही. येच तू सभा घ्यायला. निषेध करू.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.